आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आमचे ज्येष्ठ मंडळी असतील, महिला असतील, त्या सगळ्या आजार आपल्या अंगावर काढतात, पण त्यांनासुद्धा तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला असेल, त्यांचे उपचार असतील, ते आपल्या गावापर्यंत येऊन भेटले पाहिजे, यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे. निश्चित या आपल्या वसमत मतदारसंघातील आपले 17.5, 17 सर्कल आहेत, त्यामध्ये जवळपास 50,000 लोकांची स्क्रीनिंग झाली पाहिजे, त्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजे, त्यांना योग्य उपचार भेटले पाहिजे आणि त्यांचं निदान होऊन त्यानंतर त्याचे जे काही ऑपरेशन्स आहेत, त्याच्यामध्ये डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये हाडाच्या बाबतीमध्ये काय असेल, मेंदूरोगच्या असेल, मूत्ररोगच्या बाबतीत असेल, कान नाक घशाच्या बाबतीमध्ये असेल, जे जे काही त्याच्यामध्ये डायग्नोस होईल, त्यांना निदान होईल, त्याचे ऑपरेशन करण्यासाठी आपण वसमत, नांदेड, हिंगोली किंवा मग हायर सेंटरला जिथं डॉक्टर सुचवतील त्या ठिकाणी आपल्याला हे काम करायचं आहे. आज आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा जो आपला आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे, हा फक्त आरोग्य शिबिरापुरता किंवा कुठेही आपल्या राजकारणापुरता आपल्याला करायचा नाही, तर याचा उपयोग सामान्य माणसासाठी झाला पाहिजे. आज आपण तिथं नोंदणी केली, त्याच्यानंतर आपण त्यांना मेडिसिन्स उपलब्ध करून देतोय, पण हे झाल्यानंतर सुद्धा आपापल्या गावातील सगळ्या कार्यकर्त्यांनी तिथं काम करत असताना आपल्या इथल्या सगळ्यांच्या नोंदण्या आपल्याजवळ ठेवायच्या, त्यांच्या तपासण्या झाल्यानंतर ज्यांना ज्यांना तिथं ऑपरेशनसाठी काही सूचना दिलेली आहेत, त्याचे सुद्धा आपल्याला ऑपरेशन त्या माध्यमातून करायचं आहे. आज आपल्या इथं कार्यक्रमासाठी आपले मेडिकल कॉलेजचे डीन आलेले आहेत, मुघल सर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व डॉक्टर वृंद आहेत, CS आणि DHO यांनी सुद्धा आपल्याला खूप मदत केलेली आहे. मी आपल्या सगळ्याला एवढंच सांगतो की हे सगळेजण आपल्यासाठी त्यांचं दैनंदिन कामकाज सोडून आलेले आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तुमच्यासाठी असतील आणि बाकीचं आपला जिल्हा हा कर्करोगाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल, डॉक्टर सगळे इथं उपलब्ध आहेत. जवळपास 13,000 लोकांना तिथं कर्करोगाची, कॅन्सरसारखी लागण झालेली आहे. त्यामध्ये तोंडाचा कर्करोग असेल, महिलांच्या वेगवेगळे गर्भाशयाचा कर्करोग असेल, छत्रपती संभाजीनगर येथून सुद्धा जवळपास कॅन्सर व्हॅन आपल्यासाठी आलेली आहे. ह्या जर तपासण्या केल्या, आपण स्क्रीनिंग केली, तर त्यांना पुढचं ते वेगवेगळे आजार आहेत, त्या संदर्भात सुद्धा ती सगळी ह्या व्हॅनमध्ये ती माहिती मध्ये संभाजीनगर असेल, मुंबई असेल, इथं ट्रीटमेंट घेऊन हा रोग सुद्धा बरा होऊ शकतो. यासाठी फक्त आपल्या सगळ्या